ए अरे परत एकदा
कोण कोण पाण्यात
खतरनाक असा वॉटरफॉल आम्ही बघितलेला आहे, जो ग्राउंड क्लिअरन्सला आहे एक नंबर. आणि मागचा व्ह्यू पॉईंट बघताय तुम्ही. आम्ही आता वॉटरफॉल एक्सप्लोअर करताना आणि या पाण्याचा आनंद घेताना थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही सरकून जाऊ. पूर्ण एन्जॉय, एक नंबर. फुल आनंद घेताना या वॉटरफॉलचा. आपण आता स्विमिंग पूल मध्ये जाताना
गुततला नाही, मी तो घेतला.
धरणाचा व्ह्यू पॉईंट बघा आलं तुम्ही. धरण बघा किती मस्त आहे, असं समुद्रावानी फिलिंग येते. खाली नेतो तुम्हाला, खाली कसं भारी बघा. याचं नाव पिंपळगाव जोगा धरण आहे. असं खतरनाक व्ह्यू पॉईंट आहे या ठिकाणी. असं वाटत आहे समुद्र आहे, समुद्र बघा तुम्ही. बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऊन लागलंय, म्हणजे आज जरा पाऊस कमीच आहे. तिकडे माळशेजला गेल्यानंतर पाऊस जास्त होता.
पुढं जायचंय का 0.75 किलोमीटर येस लागली शेतवर फिरायचं. हडसर या या डोंगराच्या त्या बाजूने
या रस्ता नाही ना खालच्या, हे खालचा रस्ता hadsar killa जायला इकडेच रस्ता आहे ना.
तोपर्यंत गेले का पुढं वळणावर गेलो, पुढे नका जाऊ, ते काँक्रीट रस्ता राहतो.
या मोड्यानं जर वर गेले तुम्ही तर तिकडून लांब आहे, हे मोड्यानेच वर जावा, इथं गाडी लावा.
वर गडावर जायला रस्ता हाच आहे ना, गडावर जायला. आम्ही आमच्या गाड्यांची पार्किंग केली. ही भाताची शेती आहे ना, आमच्या मागच तो गड आहे, दिसतं का वर? गड जायला रस्ता लय खतरनाक आहे बघा. एकदा चिखला चिखलातून पाय ठेवून जायला लागतंय, बांधा बांधाना जायला लागतंय, प्युअर रस्ता नाहीये. या हडसर गावापासून बरंच पुढे आल्यानंतर एका वाडीत आल्यानंतर आम्ही गाडी लावली. गाडी लावल्यानंतर आम्हाला बरंच पाऊलवाट चालून थोडी ते पायरी मार्गापर्यंत जायचंय. थोडीशी ट्रॅकिंग आहे, आपण जाऊया ट्रॅकिंग करत करत. अरे टोपी नसली का आपल्याला जमत नसते.
गड किल्ल्यावर जाताना ही टोपीच आपली शान आहे आणि आपल्या व्हिडिओची आन बान आहे, तर आपण ही टोपी घालूनच किल्ला सर करणार आहे. चला फॉलो मी. बरेच वेळ शोधत होतो, शोधत होतो, गावकऱ्यांना विचारून विचारून या किल्ल्याच्या रस्त्यापर्यंत पोहोचलोय. आणि आम्हाला हा रस्ता पण चिखलाचा आहे, पण पुढे गेलो पायरी मार्ग लागणार आहे. हे बघा असे छोटे छोटे वॉटरफॉल क्रॉसिंग आपल्याला होत असते. हे बघा <laughs> फिलिंगच लय भारी. पाऊस होऊन गेलेला आहे, हवा चालू आहे एकदम मस्त आणि पोरं फुल एन्जॉय करत चाललेली. पूर्ण चिखलाचा रस्ता आहे. <laughs> वाटत आपण चालता चालता आपल्याला जर हे महादेवाचं मंदिर लागलं तर आपण समजून जायचं आपण वाटेवर सरळ रस्त्याने बरोबर चाललोय, आपली वाट बरोबर आहे. तर आपण जाऊया पुढच्या दिशेनं. जर जंगलात वाटतं आपल्याला भटकण्याची शक्यता वाटती तर अशी खून केलेली असती, बांधून ठेवलेली असती, रेबीन वगैरे बांधून ठेवले असते. तुम्हाला दाखवतो, ही जी ब्राऊनची ही केशरी कलरची जी रेबीन बांधलेली आहे म्हणजे आपण ही सरळ वाट्यानं चाललोय. भलं मोठं आंब्याचं झाड आहे इथं, यावर्षी भरपूर आंबे असतील तिथं. हा मार्ग जाळीनं बांधलेला आहे, जाळीनं. हे पावसा कारणाने पाणी वाहत येतं ना, त्याने ढसळू नये म्हणून. ऊन पडलं होतं, पाऊस पण नाही आणि अशा वेळेस धुकं पण नाही. सगळा नजारा क्लिअर दिसतं, क्लिअर. माणिकडोह धरण आपल्याला इथून नजरेस पडतंय आणि त्या साईडनं पिंपळवाघा धरण नजरेस पडतंय. आपण वर गेलो बघू. आता गडाचा थ्रिलिंग पॅच लागलेला आहे आपल्याला, म्हणजे पायरी मार्ग लागलेला आहे. म्हणजे सगळ्यात इकडून 1.5-1.5 फुटाचे 2-2 फुटाचे पायरे, एक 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 पायरी. आता आम्ही ह्या पायरी मार्गाने वर चढू राहिले. मागचा व्ह्यू बघताय का तुम्ही कसा आहे? एक नंबर. पळा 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 पळा.
माकडासारखं.
चल वर गेली, थोडं राहिले. उठ, चल लवकर, थांबायचं नाही, चल लवकर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी
जय. जय. जय शिवराय.
भारत माता की हडसर किल्ल्याचा महादरवाजा आपल्याला आलेला आहे.
जय.
हा राजमार्ग होता जो पायरी मार्ग आहे. खुंटीचा मार्ग त्या साईडने, आपण खुंटीच्या मार्ग सध्या टाळला पावसा कारणानं, पण आता पायरीच्या मार्गावरून आपण सध्या आलेलो आहे. तर हा तो महादरवाजा आणि ही गडाची तटबंदी. या गडाचं महत्वाचं काम कसं आहे, कोरीव काम आहे, जे सगळं पूर्ण दगडात कोरलेलं आहे. जे गुफा आपल्याला दिसते तिथून महादरवाजाची एंट्री होती, वरच्या पायऱ्यापर्यंत सगळं कोरीव काम आहे. ते आपल्याला स्थापत्यकलेचा नमुना आपल्याला बघायला मिळेल. चला, हा दरवाजा नंतरच्या काळात डागडुजी करून सागाचा दरवाजा बसवण्यात आलेला आहे, मजबूत असा. आणि हे बघा तुम्ही कोरीव काम, छनी छनी हातोड्याने ह्या गडाचं पूर्ण दगडात कोरलेलं, एका दगडात कोरलेलं काम आहे. म्हणजे कातळात पूर्ण कोरलेल्या पायऱ्या, देवळी आणि ह्या गडाचा महादरवाजाची पूर्ण परिनक्षी खतरनाक. महादरवाजाच्या वर आपण आलेलो आहे. हा तो भगवा ध्वज आणि या ठिकाणी आपण बुरुजावर उभं आहे. या ठिकाणावरून पायऱ्या कातळात पायऱ्या कोरीव काम केलेलं आहे. पायऱ्यांचं कातळात कोरीव काम केलेलं आहे, ते आपण बघूया वर जाऊन. पूर्ण पायरी मार्ग सटकतोय आणि हे कातळात कोरलेलं एकदम पायरी मार्ग आहे हा. पूर्ण कातळात कोरलेल्या ह्या पायऱ्या आणि गायमुख पद्धतीने हा महादरवाजा दुसरा या ठिकाणी. या ठिकाणी वर झाड आहे आणि त्याच्या मुळ्या इथं आलेले आहे. हे बघा, जी तुम्ही खालच्या दरवाजापाशी जी देवळी बघितली होती तशीच पहारेकऱ्यांसाठी ह्या दोन्ही बाजूनी देवळी कोरलेली आहे. बघा या साईडनं पण आहे ना पूर्ण अशी पायऱ्यांमध्ये छनी हातोड्यामध्ये कोरलेली देवळी आहे आणि या ठिकाणी पण पायऱ्या अशा कोरलेल्या आहेत. चला, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. स्वर्गात आलो, स्वर्गात आलो, स्वर्गात,
स्वर्गात आलो, स्वर्गात आलो रे बाबा,
स्वर्गाची फिलिंग.
स्वर्गाची बहिणी.
तुम्हाला पण स्वर्गात यायचं असन तर असे गड किल्ल्यावर सर करा आणि त्या स्थापत्यकलेचा नमुना बघा. त्यावेळेस कोरीव काम कसं केलं होतं त्यावेळेस बघा, या कोरीव काम कसं आहे ते. आरा रा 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 रा, याचा कोणी तोड देऊ शकत नाही. हा कातळात कोरलेला पायरी मार्ग संपल्यानंतर गडावर चढल्या चढल्या आपल्याला ही पाण्याची टाकी लागते. शुद्ध असं पाणी आपल्याला या गडावर बघायला मिळतं, ते पाणी आपण पिऊ शकतो. आणि आपण आता गडावर जाण्याची तयारी आहे. चला, आता पावसाळा संपल्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिवाळ्यात डोंगरानं काय येतं, फुल झाडं. आता हे जे फुल झाडं आहे हे भरपूर भारी आहे, याला नंतर फुलं येणार आहे आणि काही फुलं आलेले पण तुम्हाला दाखवतो.
हे बघा सफेद फुल आलेलं आहे. कमेंट करून मला नक्की सांगा हे फुल कशाचं आहे. मी तसं माहिती करूनच घेईल, पण तुमच्याकडून माहिती मिळाली मला कधी पण चांगली.
हे बघा किती मस्त झाड आहे, खालून पूर्ण काटे आहे आणि वर फुलासारखं आहे.
या तोफीचं वैशिष्ट्य असं आहे, या तोफीचं पुढचं तोंड हे गायमुख पद्धतीने आहे. तुम्ही चांगलं बघा, पूर्ण कोरीव काम हे गायमुख पद्धतीने बनवलेलं आहे.
लाकडी.
तो पाहिल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला तिथे एक पाटी लागती आणि इथं कमानी टाक आहे. हे जे आपण मागं बघतो हे कमानी टाक आहे. हे पाणी पूर्ण आता भरलेलं आहे सध्या. आणि मागं बघतो ते शिवमंदिर आहे आणि या ठिकाणी धान्य कोठार. आपण धान्य कोठार जाऊ सध्या. या ठिकाणी आतमध्ये गेल्यावर हे कोरीव काम आपल्याला दिसतं. पुढे गेल्यावर आपल्याला धान्य कोठार बघायला मिळेल. चला, या ठिकाणी तीन असे मोठे आपल्याला देवळं दिसतात. 1, 2 आणि 3. ह्या तीन देवळांमध्ये आतमध्ये पण 3 3 4 4 खोले जे धान्यासाठी बनवलेल्या होत्या. दाखवतो तुम्हाला. तुम्हाला आतमध्ये एक एक गुफा दाखवतो. माझ्या मागे तुम्ही आतमध्ये चला. आपण पूर्ण सगळ्यांचे मोबाईलचे बॅटरी लावले, आमच्याकडे बॅटरी नाही म्हणून. गुफाचे बांधकाम केलेले. हे काय इकडे केवढी बघा तुम्ही, इकडे पण मोठी देवळी आहे आणि खाली पण असं गुफा आहे पूर्ण.
चला.
देखा बघा, आता सध्या तिचं काम चालू होतं. पूर्ण खतरनाक असे धान्य कोठरे या ठिकाणी मोठमोठे 3 खोले आहे आणि या ठिकाणी पहिले धान्य ठेवत होते. तुम्ही बघा टॉर्चच्या साहाय्याने तुम्हाला सगळं दाखवतो. आता आपण बाहेर जाऊ. हडसर किल्ल्याच्या जे धान्य कोठारामध्ये आम्ही बसलोय आणि आता समजा आमचा भेळीचा आस्वाद घेतो आम्ही, जे आम्ही घरून आणली होती भेळ खायला. सगळेजण भेळीचा आस्वाद घेते. एक नंबर आमचा असा भेळीचा आस्वाद चालू आहे.
एकच नंबर.
जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की नली, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, हर हर शंभू.
जय मोरया.
71 वर्षातून श्रावणाची सुरुवात ही सोमवार नव्हती आणि आज आम्ही हडसर किल्ल्यावर आमचं आज येणं झालं आणि आज हडसर किल्ल्यावरचं हे महादेव मंदिर आणि महादेवाची मंदिरात आपलं दर्शन झालं, हे आपलं भाग्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्रावणाची सुरुवात आहे, महत्वाचं आहे. हर हर महादेव.
हर हर महादेव.
पूर्ण चिखला चाकलात भरून आहे ना, हे असं पायी चालायला लागते, बाय चालता पण येत नाही. आणि आम्ही चाललोय मागं, आमच्या पाया उडवलंय हळूचाक पायी. रस्ता नसताना बी रस्ता काढताना आम्ही, आणि एवढे रस्ते का कोणत्या रस्त्याने जावं हेच आम्हाला कळलं नाही. आता आम्ही चाललोय देवीचं मंदिराचं दर्शन घ्यायला. वर बाले किल्ला आहे, माझ्या मागं दिसतो तो बाले किल्ला आहे आणि इकडे दिसतो तो व्ह्यू आहे. महादेव मंदिराच्या पुढे आल्यानंतर आपल्याला ही गुफा बघायला मिळते, जी देवीच्या मंदिरापाशी जवळच आहे, पण इकडची गुफा सध्या बंद केलेली, पूर्ण चिखलानं अशी भरलेली. इथं काहीतरी मरून पडलेलं होतं, त्याचं फक्त हाडूकच राहिलेलं आहे. मला वाटतं इथं आपले गाया वगैरे येतात ना, त्यांनी त्यापैकी काही जर गाईला काही झालं असेल तर ती गाईचं कंकाल इथंच राहिलेलं आहे. आणि हे पडक्यावाडीचे अवशेष त्या गुफेच्या समोर तुम्हाला बघायला मिळते. एक न आता सध्या फक्त दगड रचलेले आहे. आता कळालंय आपल्याला ती गुफा म्हणजे देवीचं मंदिर आहे. तर सध्या तिथं गायांचा वास असल्यामुळं सध्या पूर्णपणे खराब झालेलं आहे. तिथं या ठिकाणी आलेलो आहे, इथून खुंटीची वाटीचा वर रस्ता आहे, म्हणजे या ठिकाणी बुरुजाचं बांधकाम केलेलं आहे, ते थोडं तुटल्यामुळं इथूनच जी वाट बनलेली आहे आणि इथून खाली दोन गुफा आणि खुंटीची वाट आहे. सध्या तुम्ही आम्ही दाखवू शकत नाही कारण इथून बघायला पण दिसत नाही, त्या साईडनं यावं लागतं खुंटीच्या वाटीनं दुसरा रस्ता यायला, त्या रस्त्याने येऊनच खुंटीच्या वाटीनं वर येता येतं. इकडे आपल्या ह्या बुरुजाची तटबंदी बघायला मिळेल आणि त्या देवीच्या मंदिराच्या पुढं आल्यानंतर ती मागं खुंटीची वाट आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी वाड्यांचे अवशेष आहे जे आता पडलेले, त्याची काही तटबंदी तुम्हाला बघायला मिळेल.
एक मराठा सह्याद्री लावलाय ना, त्यांनी हा दत्तक घेतलाय.
हा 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 सह्याद्री
म्हणजे इथे काही टाके साफ करणे, तिथे काम करणे.
साहेब पण आता ते काम का चालू वाटतं,
परंतु जे दरवाजा आपण लावलाय ना तो तो सह्याद्री बस स्टँड लावलाय. सह्याद्री बस स्टँड उपक्रम आहे हां, स्वराज्याचे प्रवेशद्वार.
सह्याद्री प्रतिष्ठान सगळीकडे काम करतं, सगळ्या किल्ल्यांवर A to Z.
हां, ते त्याच्यामुळे एक एक वर्ष थांबून आम्ही तो लावलेला आहे. आणि ह्या ज्या तीन तोफा दिसतात ह्या त्या टाक्या ना, ते त्यातली जेव्हा माती काढली त्याच्यामध्ये भेटलेली. आता पण आमचं काम चालू होतं चावणला. चावणला पण एक तोफ भेटली आता.
हा ना, आता हे भरपूर उकरल दिसतं इथं खाली आपल्या गुफेमध्ये, लय खोल आहे, आम्ही बघितले ते कामाचं सामान पण पडले.
हां, हो, भरपूर तसं काम करण्यासारखं भरपूर आहे, परंतु हां.
मंडळी कसं आहे, हा आपल्या मागे दिसतो तो राजमार्ग आहे हडसर किल्ल्याचा. आता आपला हडसर किल्ला एकदम मस्त बघून झालेला आहे आणि हडसर किल्ल्यावर जे धान्य क्वार्टर बघितलं, पाण्याचे टाके बघितलं, शिव मंदिर बघितलं, देवीचं मंदिर बघितलं, सगळं काही व्यवस्थित बघितलं. आणि जे काही रस्ते सगळं काही झाडं फुलं तोफा सगळं बघितल्यानंतर आपलं आता जाण्याचा टाइम झालेला आहे आणि इथं थांबण्याचा टाइम झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
मस्त.
आणि हा असा थरारक अनुभव घ्यायला आणि किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर या व्हिडिओद्वारे मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पोहोचवणार या यूट्यूबच्या माध्यमातून. त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ बघायला तुम्ही तयार राहा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओसाठी कुठंतरी प्लॅन करतोय. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
हां बरोबर आहे, तो असंच ॲडव्हेंचर करतो.
थोडा राईट साईडला घे, राईट.